jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी कोपरगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. या आत्मक्लेश आंदोलनात भरत मोरे, अनिल गायकवाड, विकास आढाव, विनय भगत हे सहभागी झाले आहेत. शहरातील महात्मा गांधी स्मारकासमोर बुधवारी सकाळी 9 वाजता सुरू केलेले आंदोलन सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालले. संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करणारे आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोप्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, धनंजय मुंडे यांना सुद्धा या गुन्ह्यात सह आरोपी करून त्यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई व्हावी अशा मागण्या आंदोलनकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड व विनय भगत यांनी केल्या. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ॲडव्होकेट योगेश खालकर, हाशम पटेल, शिवाजी कवडे, शिवसेना महिला आघाडीच्या सपना मोरे, राखी विस्पुते, मुस्लिम समाजातर्फे अस्लम शेख, फिरोज पठाण, सरपंच शिवाजी जाधव, RPIचे जितेंद्र रणशूर आदी सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी आंदोलन स्थळास भेटी दिल्या.
अमानुषपणे संतोष अण्णांची हत्या झाली, त्यासाठी या धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं पाहिजे. जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडून आणि जे आरोपी आता ताब्यात आहेत, वाल्मिक कराडसारखा तो हरामखोर, त्यांनी किती खून केलेत, किती बळी घेतलेत, किती तरुण मुलींना उचलून त्यांच्यावर अत्याचार केलेत आणि त्यांना जिवंत पुरल्या गेलं, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. त्यासाठी यांना फास्ट ट्रॅक चालून यांच्याकडून सगळा सुगावा घेऊन यांना त्वरित फाशी दिली पाहिजे. आणि विनंती, आमचा आत्मक्लेश आंदोलनाचा हेतूच आहे धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं. सह आरोपी केल्यानंतर त्यांची आमदारकी जाईल आणि त्यांना कधीही त्यांना उमेदवारी पक्षाने देऊ नये. कारण असे हरामखोर लोक जे जातीयवाद करून एक समाज नष्ट करण्याच्या मागे जर असतील, त्यांचा कुळ संपवण्याच्या मागे जर असतील, तर अशा प्रवृत्तीच्या, अशा राक्षस वृत्तीच्या माणसांना या समाजात, या धर्तीवर राहण्याचा अधिकार नाही आहे.
नगरपालिका पोलीस स्टेशन हद्दीत 6 अवैध गावठी हातभट्टीच्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला असून 2 महिलांसह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी ही कारवाई करण्यात आली आहे. सोमनाथ नारायण पवार, श्रीरंग पांडुरंग गव्हाणे, गणेश टिल्लू पवार, कानिफनाथ भीमाजी कळमकर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यांसह श्री क्षेत्र शिर्डी येथे श्री साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे प्रवासाचे अंतर कमी करण्यासह या परिसराच्या विकासाला चालना देणाऱ्या गोदावरी नदीवरील पुरणगाव पुणतांबा पुलाचे काम पुन्हा युद्ध पातळीवर सुरू झाले आहे. दरम्यान येत्या काही महिन्यात हे काम पूर्ण होणार असल्याचे चित्र दिसत आहे. या पार्श्वभूमीवर येथील ग्रामस्थांमधून समाधानाचे बोल ऐकू येत आहेत. वैजापूर पुणतांबा मार्गे शिर्डी या 40 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर गोदावरी नदीवर पूल नसल्याने आधी लांबच्या मार्गाचा अवलंब करावा लागत होता. GS महानगर बँकेची निवडणूक लवकरच होणार असून यासाठी मतदारांची नवीन यादी लवकरच प्रसिद्ध होणार आहे. याबाबतची सूचना जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई यांनी प्रसिद्ध केली आहे. मतदार यादी 4 एप्रिल रोजी प्रसिद्ध होत आहे. या प्रारूप मतदार यादीवर 10 मार्च ते 4 एप्रिल सुट्ट्यांचे दिवस वगळता हरकती घेण्यासाठी वेळ दिला आहे. शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम लोकप्रतिनिधी करत असतात. सर्व विभागांच्या योजनांची अंमलबजावणी प्रशासन उत्कृष्ट पद्धतीने करत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने योग्य समन्वय साधून योजना तसेच प्रकल्पांची अंमलबजावणी करावी असे निर्देश जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर समन्यायी पाणी वाटप संदर्भातील मांदळे समितीचा अहवाल प्रसिद्धी झाला आहे. या अहवालातील शिफारशीनंतर ऊर्ध्व गोदावरीमधील दारणा, गंगापूर, भंडारदरा, निळवंडे, मुळा, पालखेड प्रकल्पाअंतर्गत असलेल्या लाभधारकांचा पूर्णपणे अपेक्षाभंग केला आहे. परिणामी आधीच अडचणीत असलेला शेतकरी आणखी संकटात सापडणार आहे. या अहवालास विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवून वेळप्रसंगी न्यायालयीन लढाई करण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन भंडारदरा प्रवरा आणि संवर्धन समितीचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे यांनी केले.
नगर दक्षिणेची तहान भागवणाऱ्या मुळा धरणातून पाण्याचा वापर करणाऱ्या नगर परिषद, प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांसह अहिल्यानगर महानगरपालिकेला थकबाकी भरा अन्यथा पाणी पुरवठा बंद करण्याची नोटीस पाठवण्यात आली आहे. 10 मार्चपर्यंत 11.63 कोटीची पाणीपट्टी भरण्याची मुभा अहिल्यानगर महानगरपालिकेला देण्यात आली होती. आता पाणीपट्टी न भरल्याने कोणत्याही क्षणी शहराचा पाणी पुरवठा ठप्प होण्याची चिन्हे आहेत. मुळा पाटबंधारा प्रशासनाने मार्च अखेरची लगबग सुरू केली आहे. महानगरपालिका, नगर परिषद, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, औद्योगिक वसाहत तसेच अहिल्यानगर महानगरपालिकेकडील थकबाकी वसुलीची मोहीम हाती घेतली आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव चार चाकीने 3 ते 4 जणांना चिरडले आणि त्यानंतर ही गाडी रस्त्यालगतच्या दुकानात शिरली. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय तर अन्य जखमी झाले आहेत. नागपूर मुंबई महामार्गावर SJS हॉस्पिटलजवळ मंगळवारी दुपारी 12च्या सुमारास हा अपघात झाला. सुनंदा साबळे असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. गंभीर जखमी झालेल्या अलका साबळे यांच्यावर जवळच्या SJS हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मोटारीचा चालक अमोल खांडगे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तो मद्यधुंद होता असा नागरिकांचा आरोप आहे. उपसा सिंचन योजनेच्या सर्वेस तातडीने निधी द्या तसेच पिंपळगाव खांड धरणाचे पाणी शिंदोडीपर्यंत द्या या प्रमुख दोन प्रश्नांवर भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुंबई येथे जाऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मंत्रालयात जाऊन चर्चा केली आहे. तालुक्यातील दुष्काळी गावांना शेतीसाठी कुकडी प्रकल्पातून हक्काचे पाणी मिळावे ही गेली 40 वर्षापासूनची मागणी आहे. या प्रलंबित प्रश्नांवर 13 जानेवारी रोजी कान्हूर पठाण या ठिकाणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पाणी परिषद झाली होती. या परिषदेत मंत्री विखे पाटील यांनी 2 महिन्यात सर्वेसाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी घोषणा केली होती. संगमनेर नगरपालिकेने काही दिवस थंडावलेली अतिक्रमण हटाव मोहीम मंगळवारी पुन्हा पूर्ववत सुरू केली आहे. दिल्ली नाका परिसरातील उर्वरित अतिक्रमणांवर पोलीस बंदोबस्तात JCB फिरवण्यात आला अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. संगमनेर नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने महिन्यापूर्वी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली होती आणि त्यानंतर रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू होणार होते. मात्र बरेच दिवस झाले तरी काम पूर्ण झाले नाही. परिणामी काही नागरिकांनी पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण केले आणि यामुळे अतिक्रमण हटाव मोहिमेचा काही उपयोग झाला नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.